भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नगरमधील सनील माघाडे या कलाकाराने एका वेगळ्या पद्धतीनं त्यांना अभिवादन केलंय. 300 पेन्सिल आणि 100 पेनांच्या साहाय्याने या कलाकाराने आंबेडकरांचं पोर्ट्रेट तयार केलंय. त्यांच्या या कलेची नगर शहरात जोरदार चर्चा रंगली आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस एक भारतीय उत्सव असल्यासारखा ठिकठिकाणी साजरा केला जातो. वेगवेगळ्या पद्धतीने लोक या महामानवाला अभिवादन करतात. असाच एक आगळावेगळा छोटासा प्रयत्न नगरमधील कलाकार सनी भीमराव माघाडे या युवकाने केला आहे. आंबेडकरांच्या 128व्या जयंतीनिमित्त चहाची टपरी चालवून हातावर पोट भरणाऱ्या या युवकानं चक्क 300 पेन्सिल आणि 100 पेन तसेच विविध रंगांचा वापर करून सगुण रूप देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या या कलेकडे पाहताना अगदी प्रत्यक्षात आपण या महामानवासमोरच उभा असल्याची प्रचिती येते. झेंडीगेट इथं राहणाऱ्या या युवकानं पूर्णतः आपली बुद्धिमत्ता आणि कलेचा साज चढवून हे पोर्ट्रेट 12 दिवसात तयार केलं आहे. रविवारी या पोर्ट्रेटच्या प्रदर्शनाचं देखील आयोजन नागरिकांसाठी करण्यात आलं आहे. यावेळी गिनीज बुकमध्ये या चित्राची नोंद व्हावी अशी इच्छा या कलाकाराने व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी अधिक माहिती या पोर्ट्रेटबद्दल दिली आहे.
नगरमध्ये हायवे टीन सेंटर म्हणून हे आमचं सध्याचं चहाचं दुकान आहे आणि मी कलेचं शिक्षण घेत असल्यामुळं ही कला जोपासली. आमचे मोठे बंधू लक्ष्मण नातू माघाडे यांनी मला सुचवलं की सनी, तू कलेचं शिक्षण घेतलेलं आहे तर काहीतरी एक आगळीवेगळी कला बनव जयंतीनिमित्त. तर मी म्हणलं, भाऊ आपण रांगोळी टाकू. तर रांगोळीचं न करता बऱ्याच ठिकाणी रांगोळीचं झालेलं आहे. तर मी म्हणलो, भाऊ आपण पेन्सिल जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचं आपल्याला ताकद दिलेली आहे, एक माध्यम दिलेलं आहे शिक्षणाचं, तर आपण एक पेन्सिल आणि पेन वापरून आपण एक कलाकृती निर्माण करून जेणेकरून समाजात एक चांगला मॅसेज जाईल आणि एक लोकांना बी आगळं वेगळी कला बघायला भेटेल.
आणि मग त्या निमित्ताने त्यानं मला प्रोत्साहन दिलं आणि तो म्हटला, आता तू तुझं काम चालू कर. त्यांनी मला आर्थिक सहाय्य केलं, भरपूर मदत केली आणि मला वेळोवेळी उभारी देत राहिला आणि वेळोवेळी काम बघायला येत होता, कसं चालू आहे काय आहे बाबा. मग वेळोवेळी तो मला रिस्पॉन्स देत राहायचा आणि मग मला त्या माध्यमातून मला एक वेगळी ताकद निर्माण झाली माझी करायची आणि मी ते जिद्दच केली की आज मला हे बनवायचंच आहे. आणि येणाऱ्या 14 एप्रिलला मी डॉक्टर बाबासाहेब पुतळ्यापाशी त्याचं प्रदर्शन ठेवणार आहे लोकांना बघण्यासाठी. महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीनिमित्त मी सनी भीमराव माघाडे 300 पेन्सिल्स व 100 पेन वापरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कोलास असं पोर्ट्रेट तयार केलं आहे. याला मला बनवायला साधारण एक 10 ते 12 दिवस लागले आणि मी वेगवेगळे पेन्सिल्स, वेगवेगळे पेन, त्याचे टोन घेऊन मी ही कलाकृती तयार केली. आणि माझं अशी इच्छा आहे की गिनीज ऑफ रेकॉर्ड आणि लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये या इंडिया बुकमध्ये याची नोंद व्हावी, कारण हे पहिलंच असं काम आहे, कलाकृती आहे की ही पेन आणि पेन्सिल वापरून तयार केलेली आहे. ह्याच्या पहिले कोणी असं कल्पना केली नव्हती. प्रत्येक वेगवेगळ्या कलाकार रांगोळी या कलरचं माध्यम घेऊन कोणती एक कला तयार निर्माण करतो, पण मी एक वेगळी आगळी वेगळी पेन आणि पेन्सिल हे माध्यम वापरून एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक पोर्ट्रेट तयार केलं आहे. हीच माझी इच्छा. आणि येणाऱ्या पिढीला बी अशा वेगवेगळ्या रीतीने कला जोपासावी. आज मोबाईल आणि इतर माध्यमात जे मुलं अटकलेले आहे आणि या कलेपासून जे दुरावत चाललेले आहे आणि येणाऱ्या पिढींनी बी अशीच कला जोपासावी आणि आपल्या भारत देशाचं नाव लौकिक करावं.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, news today 24, Ahmednagar.
राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.